हे बघा, हे आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेचं श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान. इथूनच आता आपण आतमध्ये जाणार आहोत.
हॅलो गाईस, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता संडे आणि आज आम्ही सर्वजण आलेलो आहोत गार्डनला. तुमच्यासोबत संगू पण आली आहे, इकडे सानू आहे. हाय कर बाय, हाय करा, हाय करा, हाय. अगे बाई, पाऊस नाही आज, वातावरण पण छान आहे, मस्त. म्हटलं चला, सवीन पण लय कंटाळला होता. इकडे सवीनचे पप्पा आहे, इकडे सवीन आहे.
चला ना वरती बदक बघायला.
इतका मस्ती करतो सवीन, लय मस्ती करतो.
चला ना, चला ना वरती.
फिश आहे, फिश फिश काय बाय,
तो मासा पकडला पकडला.
इकडे बघ.
ए सोना, भारी आली. इकडे बघ सानू, दादाला दादाला दादाला.
चला ना दादा.
तर हे बघा, आत्ता आलो आम्ही आहे निर्वाण पार्क येथे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे गार्डन आहे. इथे असा छोटासा हा तलाव बनवला आहे. याच्यामध्ये भरपूर असे वेगवेगळ्या प्रजातीचे मासे आहेत.
तुला देतो भांडा, तुला देतो भांडा.
हे बघ, इथे खारुताई
खाली
गेली. कुठे गेली?
आहे तर अशी गेली तिथं थांबली.
गेली.
लय पाणी हो ह्या जंगलात. ओटा पप्पा आला. हे नानींच्या मागे वाट. नानींच्या
चल या इकडे.
हे किती घोसले इथं.
हे गवतापासून तयार केलं आहे. बाजूने झाडं आहेत. हे बघ, इथे पण मासे आहेत.
उई उतरली. ओले सगळेच फिश ह्याला बिचाऱ्याला काय नाही, सगळेच खाऊन जाते. अरे बाप,
त्याला पार वरून काय आलं?
अरे अरे बापरे.
हे बघा, आम्हाला इथे जायचं होतं वरती. इथून पुढून रस्ता नाही आहे, पुन्हा आम्ही चाललो आहे मागे. त्या बाजूने फिरून रस्ता आहे.
हे बघा, आता चाललो आम्ही वरती. जा. हे बघा, हे लोखंडी रॉड आहे आणि वरतून लाकडी स्ट्रक्चर बनवलं आहे. तेव्हा आलो आहे वरती.
फिश बघ, फिश. अरे बा, किती फिश आहे ते बघ पाणी.
तर वरतून बघा पूर्णच गार्डन दिसतंय तुम्हाला.
ते बघ तिकडे, ते बघ. सर्व
हे बघा मासे.
तिकडे पुढे चांगलं आहे. किती फिश आहे. मासा ते बघ, मासा ते बघ तिकडे मासा.
हे बघा, हे बघा संपूर्ण असे हिरवेगार गवत आहे आणि इकडे बाकडे आहेत बसण्यासाठी. चला तर मग संपूर्ण गार्डन बघून झालं आहे आमचं. पुन्हा चाललो आहे आम्ही आता घरी. सानूला तहान लागली होती, बघा पाणी पिते. हे बघा, ह्या ठिकाणी दोन गेट आहे. ह्या गेटमधून तुम्ही आतमध्ये येतात आणि त्याच्या बाजूचा जो गेट आहे तिथून तुम्ही बाहेर पडता. असे दोन गेट आहेत. हे बघा, इथे आईस्क्रीमची गाडी आहे.
आणि तिच्या मोबाईल काय बघ.
काय घेतलं तू? काय खाते? हं? काय खाते? काय खाते?